तर राज्यभराला पावसानं अक्षरशः झोडपून काढल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. राज्यभरात पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. रस्त्यावर पाणीच पाणी साचल्याचं चित्र आहे. या पावसामुळे नागरिकांची मोठी तारांबळ देखील उडालेली आहे. त्यामुळे रस्त्यांवर पाणीच पाणी साचल्याचं चित्र आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी अवकाळी पावसानं संपूर्ण राज्यभराला झोडपून काढलं होतं. यातच काही दिवसांसाठी पावसानं विश्रांती घेतली होती. मात्र त्यानंतर या मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आणि या मान्सूननं अगदी 2 ते 3 दिवसात अख्ख्या महाराष्ट्रभराला अक्षरशः झोडपून काढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अनेक भागांमध्ये नद्यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे प्रशासन देखील सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. यातच राज्यभरातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची आता पेरणीसाठीची लगबग देखील सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. तर ही दृश्य आपण सध्या नाशिकमधून पाहतोय. नाशिकमध्ये देखील गोदावरी नदीला मोठा पूर आल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. हा रामकुंड परिसर आहे आणि याच ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात नदीला प्रवाह असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्र्यंबकेश्वर भागात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. दुसरीकडे तळ कोकणात देखील मुसळधार पावसानं जोर धरल्याचं पाहायला मिळतंय. रायगडला आज रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इतर जिल्हे मुंबईत देखील आज सकाळपासून मुसळधार पावसानं सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मुंबईला आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याचा परिणाम रेल्वे सेवेवर झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं होतं. एकंदरीतच चाकरमान्यांची आज रेल्वे सेवा विस्कळीत झाली, त्यामुळे मोठे हाल झाल्याचं पाहायला मिळालं. यातच आता महामार्गावरची जी वाहतूक आहे त्यावर देखील या पावसाचा परिणाम होत असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे मुंबई अहमदाबाद असेल, त्याचबरोबर दुसरीकडे मुंबई नाशिक असेल, पुणे मुंबई या महामार्गांवरती आज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज महाराष्ट्रभरात मुसळधार पाऊस बरसतोय. खरं तर मान्सून महाराष्ट्रात यावेळी यंदा लवकर दाखल झाल्यानं शेतकऱ्यांची देखील पेरणीसाठीची कामं लवकर सुरू झाली होती. शेतकऱ्यांमध्ये लगबगीचं चित्र पाहायला मिळालं. मात्र 2 दिवसातच राज्यभराला या पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात वित्तहानी होण्याची भीती देखील वर्तवण्यात येते. नद्यांची पाणी पातळी जूनच्या अगदी मध्यामध्येच पूर्णपणे भरलेली आहे. नद्यांनी इशारा पातळी आता ओलांडल्याच्या माहिती सध्या समोर येते. त्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. यंदा मोठ्या प्रमाणात दुष्काळ देखील पाहायला मिळाला होता. त्यामुळे आता नागरिकांना तर याच संदर्भात आता राज्यामध्ये पावसाचा धुमाकूळ सध्या पाहायला मिळत आहे. याच संदर्भात राज्यभरातून आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. यातच आपण सर्वात पहिले जाऊया मुंबईमध्ये. मुंबईमधून महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, सकाळपासूनच आपण पाहतोय मुंबईमध्ये मुसळधार पावसानं जोर धरलाय. यातच रेल्वे सेवेवर परिणाम झाला होता. आता रेल्वे सेवा सुरळीत झाली आहे का?
अंकिता, आपण पाहिलं असेल तर कालपासूनच जी पावसाची बॅटिंग पाहायला मिळते. कालही पावसाने जोरदार बॅटिंग केली होती आणि आज जे आहे ते पहाटेपासूनच पावसाचा जोर कायम होता. उपनगरात पाहायला गेलं तर मध्यरात्रीपासूनच पावसाचा जोर कायम राहिला होता. त्यामुळे मुंबईत जे चाकरमानी काम करणारे येतात त्यांना जे आहे ते रेल्वे सेवेचा जो वापर केला जातो त्यातून कुठेतरी ऑफिसमध्ये जाण्यासाठी जे ते उशीर होत होता. त्यामुळे मध्य रेल्वेही त्याचप्रमाणे उशिरा होती. पश्चिम रेल्वेही आता 10 ते 15 मिनिटं उशिरानेच धावते. काही ठिकाणी आता पावसाचा जोर वाढला असल्याने जे ते काही सकल भागांमध्ये पावसाचं पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. जर असाच पावसाचा जोर कायम राहिला तर मुंबईत त्या सकल भागात पाणी साचण्याचा जे ते प्रमाण वाढेल आणि मुंबईकरांना त्याचा त्रास आणखीन जो आहे तो करावा लागणार आहे. मुंबईला सध्या पाहिलं तर ऑरेंज अलर्ट हा दिला गेला आहे आणि मुंबईत असाच पावसाचा जोर कायम राहिला आहे असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. अंकिता.
निश्चित महेंद्र, तुम्ही असेच जोडलेले राहा. आता आपण जाऊया पुण्यामध्ये. पुण्यातून आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेत. रोहन, नुकतीच आपण बातमी देखील दिली की भिडे पुलापर्यंत आता नदीचं पाणी पोहोचल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीतच पुण्याची पूरस्थिती कशी पद्धत?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर रात्रीपासून संततधार पाऊस जो आहे तो पुणे शहरातील मध्यवर्ती भागासह उपनगरामध्ये पडताना पाहायला मिळतोय आणि त्याचा परिणाम म्हणजे पुण्यातील बाबा भिडे पूल जो आहे तो आता जवळपास खडकवासला धरणातून पाणी न सोडताच पहिल्यांदाच कदाचित इतिहासामध्ये पाण्याखाली जातोय की काय अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. खडकवासला धरणातून जवळपास 29-30 हजार क्युसेक पाणी ज्यावेळेस सोडलं जातं त्यावेळेस हा बाबा भिडे पूल जो आहे तो पाण्याखाली जातो. परंतु सध्याला कुठलंच पाणी जे आहे ते खडकवासला धरणातून अद्याप सोडलेलं नाहीये. तरी देखील बाबा भिडे पुलाच्या पाणी जे आहे ते आता टेकलेलं पाहायला मिळतंय. काही वेळामध्ये 2000 क्युसेकने पाणी सोडलं जाईल. त्यानंतर बाबा भिडे पुलाचं चित्र जे आहे ते कदाचित वेगळं असू शकतं, पूल पाण्याखाली जाऊ शकतो. आणि जर का अशाच प्रकारचा पाऊस जो आहे तो उपनगरांमध्ये पडत राहिला किंवा खडकवासले धरण क्षेत्राच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर का पडू लागला तर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते खडकवासला धरणातून सोडावं लागेल आणि त्यानंतर परिस्थिती जी आहे ती कदाचित वेगळी दिसू शकते. कारण का मागच्या वर्षी देखील अशाच परिस्थितीला सामोरे जे आहे ते पुणेकरांना जावं लागलं होतं. पुणेकर जे आहेत ते पुण्यातील सिंहगड परिसरातील आपण पाहिलं तर जवळपास काही सोसायट्या ज्या आहेत त्या पाण्याखाली गेलेल्या होत्या. त्यामुळे या सगळ्याबाबत आता प्रशासन जे आहे ते जय्यत तयारीला लागलेली आहे. जर का पाण्याचा प्रवाह किंवा पाण्याचा विसर्ग जर जास्ती करावा लागला तर मात्र आजूबाजूचे पूर क्षेत्रातली जी लोकं आहेत त्यांना कुठेतरी दुसरीकडे स्थलांतरित करावं लागू शकतं आणि तशा प्रकारची स्थिती जर निर्माण झाली तर काय उपाययोजना कराव्या लागतात यासाठी जे आहे ते प्रशासन आता तयारी लागलेलं पाहायला मिळत आहे.
निश्चित रोहन, तुम्ही देखील असेच जोडलेले राहा.
अंकिता.
आता आपण जाऊया वसई विरारमध्ये. वसई विरारमधून आमचे प्रतिनिधी जयराज राजिवडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जयराज, ज्या पद्धतीने आपण पाहतोय मुंबई असेल, उपनगर असेल, या ठिकाणाला आता पावसानं अक्षरशः झोडपलंय. वसई विरारमधील पावसाची स्थिती कशी आहे?
नक्कीच अंकिता, एकूणच पाहायला गेलं तर रात्रीपासून जे मुसळधार पावसाने सुरुवात केलेली आहे त्याच्याच अनुषंगाने माझ्या पाठीमागे आता आपण पाहू शकत असाल का नालासोपारा पूर्वेचं हे गालानगर परिसर आहे आणि या गालानगर परिसरामध्ये कशा प्रकारे इथे गुडघाभर पाणी साचलेलं इथे पाहायला मिळत आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर वसई विरार महानगरपालिकेने जे नालेसफाईचा जो दावा केला होता की आम्ही 100% नालेसफाई केलेली आहे, पण मात्र आपण इथे पाहू शकत असाल का नालेसफाई कशा प्रकारे करण्यात आलेली आहे. एकूणच आपण या हॉलमध्ये आपण पाहू शकतो की हा चेंबर आहे, चेंबरच्या वरून पाणी जात आहे आणि एकूणच ही साफसफाई आपण पाहू शकत असाल का कशा प्रकारे नागरिकांना जे आहे नाहक असा त्रास इथे सहन करावा लागत आहे. जे काय पाणी आहे ते गटाराचं पाणी आहे आणि या पूर्णतः गटाराच्या पाण्यामधून नागरिक असतील, महिला असतील किंवा लहानगी मुलं असतील त्यांना आपले मार्ग काढण्याकरिता तारेवरची एक कसरत करत या पाण्यातून, गुडघाभर पाण्यातून आपला मार्ग काढावा लागत आहे. अंकिता.
निश्चित जयराज, तुम्ही देखील असे जोडलेले राहा. आता आपण जाऊया नाशिकमध्ये. नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, ज्या पद्धतीने आपण पाहतोय नाशिकला गेल्या 3 दिवसांपासून पावसानं झोडपलंय. त्र्यंबकेश्वर भागात, कुशावर्त भागात गुडघाभर पाणी साचलंय. गोदावरी नदीला देखील पूर आल्याचं चित्र आहे.
अंकिता, कालपासून नाशिकसह दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि या सगळ्या पावसामुळे गोदावरी नदी ची देखील जी पाणी पातळी आहे ते वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि विशेष करून त्र्यंबकेश्वरला खूप मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस हे झालेला आहे. त्र्यंबकेश्वर मधील रस्त्यांना नदीचे स्वरूप प्राप्त झालेलं आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि नाशिकला जे येलो अलर्ट सुद्धा प्रशासनाने दिलेला आहे. आज आणि उद्या नाशिकमध्ये मुसळधार पाऊस होईल अशा पद्धतीचा अंदाज जे आहे हवामान खात्याचा आहे. गोदावरी नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. गोदावरी नदीमध्ये अनेक जे छोटे छोटे मंदिर आहेत ते आता पाण्याखाली जाताना आपल्याला बघायला मिळतंय आणि गोदावरी नदीच्या आजूबाजूला राहणाऱ्यांना सुद्धा सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळतं.
निश्चित, त्यामुळे राज्यभराला जर आपण पाहिलं तर आज अक्षरशः पावसानं झोडपल्याचं चित्र आहे. याच पावसासंदर्भातले अपडेट आपण मुंबईमधून महेंद्र जोईल यांच्याकडून, पुण्यामधून रोहन कदम यांच्याकडून, तर नाशिकमधून किरण गोटूर यांच्याकडून, त्याचबरोबर वसई विरारमधून जयराज राजिवडे आमच्या प्रतिनिधींकडून आपण या संदर्भातले अपडेट घेतलेले. तुम्हा सगळ्यांना खूप धन्यवाद या पावसासंदर्भातले अपडेट दिल्यासाठी. त्यामुळे राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. राज्यातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये खरं तर पावसानं धुमाकूळ घातलाय. त्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांची पेरणीसाठीची लगबग सुरू झालेली आहे, दुसरीकडे मात्र व्यापारी त्याचबरोबर प्रवाशांची मात्र तारांबळ उडाल्याचं काहीसं चित्र पाहायला मिळतंय. कारण मुंबईमध्ये देखील आपण चित्र पाहतोय की पावसामुळे रेल्वे सेवेवर त्याचा परिणाम झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे राज्यभरात आता पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. जून महिन्यातच मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे याचा परिणाम आता सर्व रेल्वे सेवेवर, वाहतुकीवर झाल्याचं पाहायला मिळतंय.